आज दिनांक चौदा नोव्हेंबर भारताचे पहिले पंतप्रधान, नवभारताचे शिल्पकार, ज्यांना आपण चाचा असं म्हणतो, ज्यांना मुलांची आणि फुलांची खूप आवड हो आवड होती, असे भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती.
टाळ्या बंद होता कामा नये.
जयंतीनिमित्त शाळेच्या वतीनं मी त्यांना विनम्र अभिवादन करतो.
विद्यार्थी प्रतिनिधी युवराज कुत्रे आणि विद्यार्थिनी प्रतिनिधी वावगडे यांना विनंती करतो की त्यांनी
संपूर्ण भारतामध्ये मोठ्या उत्साहामध्ये ही जयंती साजरी केली जाते. तद्वतच आपल्या गणेश विद्यालयातही आपण पंडित नेहरू यांची जयंती साजरी करत आहोत.
अभिवादन करण्यासाठी पुढे यावं.
मी सन्माननीय मुख्याध्यापक श्रीमान सोनवणे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा.
शाळेतील माझे सहकारी सर्व शिक्षक वृंदांनाही
शिक्षक वृंदांनाही विनंती करतो की आपण प्रतिमेस अभिवादन करा. चला, यानंतर नवी वर्गाचा परिपाठ, नवी वर्गाचे विद्यार्थी पुढे येतात.
टाळ्या बंद होता कामा नये.